अवकाळीचा कोकणातील आंब्याला मोठा फटका बसलाय. विमा संरक्षण 30 मे पर्यंत देण्याची मागणी. अवकाळी पावसानं Sindhudurg जिल्ह्याला झोडपलंय. त्याचा परिणाम आंबा पिकांवर झाल्याचं दिसून येतंय. केवळ 30% शिल्लक हा राहिलेला आंबा सध्या पाहायला मिळतोय.
कालपासून फार मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. कालचा पाऊस जो मी 20 मेला झाला तो जवळपास 100 मिलीमीटरपेक्षा जास्त होता. जवळपास हापूस, केशर, मानकूर, गोवा मानकूर हे उशिरा येणारे आंब्यांच्या जाती आहेत. यांची अजूनही 30 ते 40% आंबा शिल्लक असल्यामुळे हा आंबा आता काढता येणार नाही, कारण पाऊस पडलाय आणि पाऊस पडल्यानंतर काढलेल्या आंब्याला सुद्धा फळमाशीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात असतो. मी शासनाकडे अशी मागणी करेन की विम्याचा कालावधी हा 15 मे पर्यंत असतो, म्हणजे
पाऊस आहे त्याचा फटका आहे तो आंबा पिकालाही बसलेला दिसतोय. अंतिम टप्प्यात आंबा पीक होतं. खरं पाहिलं तर आंबा पीक हे 30 मे पर्यंत असतं, मात्र यावेळी अचानकपणे हा जो पाऊस आला त्याचा जो परिणाम आहे तो आंबा पिकाला दिसतोय. मी आता एका आंबा बागेच्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने आंब्याच्या झाडावर अशा पद्धतीने हे आंबे आहेत आणि ह्या आंब्यांचा उपयोग आता कॅनिंगला होणार नाही. मात्र सध्या बघितलं तर आंबा पीक हे कमी प्रमाणात बाजारपेठेत दिसतंय, त्यामुळे आंब्याचे जे दर आहेत ते मात्र कुठेतरी वाढलेले होते. काही ठिकाणी आंबा 500 ते 600 700 रुपये डझनने भाव होता. मात्र आता सध्या जे आंबा पीक आहे, हापूस आंबा असेल, केशर असेल, मानकूर असेल, हे जे पीक आहे हे पूर्णतः या पिकाची जी मागणी असते ते या सीझनमध्येच असते. मात्र हे जे पीक आहे ते या अवकाळी पावसामुळे पूर्णतः वाया गेलेले दिसतंय. त्यामुळे शेतकऱ्यांना मात्र मोठा फटका बसलेला दिसतोय. मात्र शेतकऱ्यातून एक मोठी मागणी होते ती म्हणजे 15 मे पर्यंत विमा कवच दिलं जातं, ते विमा कवच हे 30 मे पर्यंत मिळावं अशी मात्र शेतकऱ्यातून मागणी होताना दिसते. सुरेश कोलगेकर, Jai Maharashtra, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.